नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगली डेमू एक्सप्रेस आणि परळी वैजनाथ डेमू एक्सप्रेस ह्या रेल्वेंचे टाइम टेबल पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी बुधवार दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11411 सांगली डेमू एक्सप्रेस. ही रेल्वे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनहून सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सांगली या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 10 तास आणि 35 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. 455 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. एकूण 24 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11412 परळी वैजनाथ डेमू एक्सप्रेस. ही रेल्वे सांगली ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 9 तास आणि 55 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. 455 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 24 रेल्वे स्टेशनवर थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ह्या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. सांगली ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SLI आणि परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PRLI. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.